नामदेव पायरीची गर्दी बघा, गर्दी बघा, गर्दी. क्रिसमस नाताळाच्या सुट्टीमुळे गर्दी आहे. देवाला काय मागायचं आता, देवा सबस्क्रायबर वाढू द्यात माझ्या यूट्यूबवर. राम राम मंडळी, मी संभाजी पाटील आपल्या एकापेक्षा एक या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज पंढरपूरला जायचं नियोजन लागलं आहे. म्हणजे कसं झालं आहे, बाहेर राहणारे काही आमच्या घराशेजारचे मंडळी आहेत, त्यांनी आज आल्यात गावाकडं आणि त्यांना पंढरपूरला जायचं आहे. आणि त्यांनी मला विचारलं येणार का गाडी चालवायला, तर मी होय म्हटलं लगेच, कारण पंढरपूरला म्हटल्यावर मी लगेच होय म्हणतोय. तर पंढरपूरला जाणार आहे आपण. आणि एक सांगायची गोष्ट अशी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करत नाही, बघताय व्हिडिओ पर सबस्क्राईब करत नाही. आणि काही मित्र माझे असे म्हणतात की मराठी चॅनलला कोण सबस्क्राईब करत नाही आणि मराठी चॅनलची ग्रोथ होत नाही. तर तुम्हाला दाखवून द्यायचं आहे मराठी चॅनलची ग्रोथ होते की नाही. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर चला निघूया पंढरपूरला. रामकृष्ण हरी. तर गाडीत बसलो आहे, मारुती सुझुकीची अल्टो गाडी आहे ही, आणि अल्टो गाडीतनं आत्ता निघणार आहे. रस्त्यात हवा चेक करणार आहे, हवा चेक करून पेट्रोल टाकणार आहे आणि पेट्रोल टाकल्यानंतर थेट पंढरपूर. 12 वाजून 15 मिनटं झाल्यात. आपण किती वेळेत पंढरपुरात पोचतोय अल्टो गाडीने बघणार आहे आज. तर चला निघूया. पंढरपुरात पोचलेलो आहे आणि माझ्या मागच्या बाजूला विठ्ठल मंदिर आहे आणि या बाजूला चंद्रभागा नदी, आणि आम्ही चंद्रभागेत चाललेलो आहे आत्ता. पाय धुवून मग मंदिरात जाणार आहे. पुंडलिक मंदिर आहे बघा चंद्रभागेच्या पात्रातलं, भक्त पुंडलिक मंदिर. आज एकादश नाही काय नाही, तरी पण पंढरपुरात भरपूर गर्दी आहे भक्तांची. आणि विठ्ठल मंदिराच्या चरणस्पर्श घ्यायचा म्हटलं तर किमान 4-4 तासाचं दर्शन लाईन आहे, आणि मुखदर्शन घ्यायचं म्हटलं तरी एक अर्ध्या तासाची लाईन आहे. तर बघूया आता आपण मुखदर्शन घेणार आहे का बाहेरून पायरीचं दर्शन घेऊन माघारी जाणार आहे, नक्की काय नाही आता बघूया. अर्जंट फोटो मिळतो इथं 50 रुपयामध्ये.
दोन द्यायचे का? 100 झाले.
किती रुपयाला आहे हो? किती रुपयाला आहे फोटो?
50 रुपयाला.
50 एक कॉपी.
एक कप.
एक मिनिटामध्ये अर्जंट फोटो मिळतोय चंद्रभागेच्या काठावर. नदीत पाणी किती आहे बघूया आपण. 12 महिने पंढरपुरात गर्दी असते बघा, कुठल्याही ऑफ सीझनला या नाही, कधी पण या. नदीवर नदीपात्रात गर्दी बघा.
इकडं भक्त पुंडलिक मंदिर आहे. नदी पात्रात जाऊया. इथं एक दादा भेटले, ते आपल्याला तिलक लावणार आहेत.
जय राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जय हरी.
कुठलं गाव?
मिरज.
आमच्या भागातलंच आहे की मग हो.
तुम्ही कुठला आहे?
मिरजेच आहे की आम्ही.
मिरजात कुठं असता तुम्ही?
मिरज तालुका आहे आमचा, गाव करोली आहे. काय नाही,
मी मिरजात खाजे बस्तीमध्ये असते.
चालतंय. हाय करा, हाय करा. त्या ठिकाणी तिलक लावलेलं आहे आता. भक्त पुंडलिकाच्या मुखदर्शनाची जागा, इथनं मुखदर्शन भेटते. शिखराचं काम चालू आहे. गाडीत चप्पल गाडीत ठेवून आलो, सारखं किती ठिकाणी काढायचं. दिसतंय का बघा. नदीवरून विठ्ठल मंदिराकडे जाताना या ठिकाणी श्री द्वारकाधीश मंदिर म्हणजे श्रीकृष्णाचं मंदिर पण आहे इथं. इथं दर्शन घेऊन नंतर ह्या बाजूला इकडं विठ्ठल मंदिराचं दर्शन घ्यायला जायचं. हा मंदिराच्या समोरचा चौक आहे. या चौकात या बाजूला इकडं गाडी पार्किंग केल्या आणि या बाजूला माझ्या मागे एक लाईन दिसते बघा वर पुलावरनं, तिकडनं विठ्ठल दर्शनाची मेन लाईन आहे आणि या बाजूला मंदिर आहे. 10 रुपयाला गजरा मिळतोय बघा इथं, कोणाला गजरा गिफ्ट द्यायचा असला तर आहे. नमस्कार माऊली, ओळखताय का नाही? काय निवांत? गावाकडची लोक भेटायला आलेत वाटत. या काकांसोबत आलोय मी मंदिरात. मंदिरापाशी पोचलेलो आहे आत्ता. मंदिराचं दर्शन काही शक्य नाही कमी वेळेत, लवकर माघारी जायचं आहे, त्यामुळे बाहेरनंच दर्शन घेणार आहे. मंदिर दाखवतो तुम्हाला. मंदिर नामदेव पायरीपाशी पोचलोय आत्ता आणि मुखदर्शनाची लाईन पण 1 तास 1.5 तासाची आहे. नामदेव पायरीचे दर्शन घेऊन आम्ही निघणार आहे. गर्दी बघा गर्दी, क्रिसमस नाताळाच्या सुट्टीमुळे गर्दी आहे. नामदेव पायरीपाशी आलोय.
देवाला काय मागायचं आता? देवा सबस्क्रायबर वाढू द्यात माझ्या यूट्यूबवर. यूट्यूबवर सबस्क्रायबर वाढवायचं देवाला मागितले, आता सबस्क्रायबर किती वाढतात बघा. तुम्ही पण जरा मदत करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपुरात भरपूर शेअर करा. धन्यवाद. नामदेव पायरीची गर्दी बघा, इथं फक्त नामदेव पायरीच्या दर्शनासाठी एवढी गर्दी झाल्या आणि आतमुख दर्शनाला तास दीड तासाची गर्दी आहे आणि चरणस्पर्शाला 7-8 तासाची गर्दी आहे बघा. चरणस्पर्श घ्यायचे झालं तर 7-8 तास गर्दी आहे. तर आता विठ्ठल मंदिर दर्शन झाले, आता नदीच्या पलीकडं इस्कॉन टेम्पलचे दर्शन घ्यायला जाणार आहे. Radha Gopal ISKCON temple. ISKCON temple म्हटलं आणि प्रभूजी गाठ पडले. हरे कृष्णा. काय दर्शन घ्यायला आलंय? घेतलं का? मंदिर परिक्रमा, विठ्ठल मंदिर परिक्रमा करायचं आता. मंदिराच्या मागच्या साईडला आलो. इथं मंदिराचा प्रसाद असतो, इथं लाडू प्रसाद, इथं लाडू प्रसाद भेटतोय मंदिराच्या बरोबर मागच्या साईडला, पश्चिम द्वार. आणि मुखदर्शनाचे रांग पण इथूनच लागते बघा. आणि हे मार्केट आहे मंदिराच्या मागं आणि हे पश्चिम द्वार विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे. आणि या बाजूने प्रदक्षिणा घालून आपल्याला पुढे मंदिराच्या जायचं. चला निघू. यानंतर रुक्मिणी द्वार लागतंय समोर आल्यावर. प्रदक्षिणा पूर्ण करून मंदिराच्या पुढे आलोय आणि आपण ठिकाणी गाडी पार्किंग केल्या. पार्किंगमध्ये जाऊन गाडी काढायची आहे आता. इथं गाडीचं पार्किंग आहे आणि ही लावली आपली गाडी. गाडी काढायचं आता आणि आता कुठे जायचं नक्की अजून ठरलं नाही, बघूया. पंढरपूरच्या राधाकृष्ण मंदिरात जायचं कॅन्सल करून आम्ही डायरेक्ट आलोय म्हसवडला. म्हसवडचं पार्किंग आहे, म्हसवडच्या मंदिरात चाललोय आत्ता. पार्किंगमध्ये गाडी लावल्या, मंदिरात जाऊया चला.
मंडळी, आज एका दिवसामध्ये पंढरपूरमधील विठ्ठलाचे दर्शन केले व श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरी मंदिर म्हसवड या दोन ठिकाणचे दर्शन केले. सबस्क्रायबर वाढावं म्हणून, तर सबस्क्रायबर वाढतात का बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.